जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. रिअल्टी प्रमुख सिग्नेचर ग्लोबल लिमिटेडने दिल्ली NCRमध्ये नव्याने सुरू केलेल्या निवासी प्रकल्पापैकी केवळ 10 दिवसात रुपये 2000 कोटीहून अधिक किमतीची मालमत्ता विकली गेली. प्रीमियम गृहनिर्माण प्रकल्प Daxin Vistas Sohna elevated corridor जवळ आहे. सिग्नेचर ग्लोबल लिमिटेड Daxin Vistas सप्टेंबरमध्ये लॉन्च केलेले Daxin Vistas 125 एकरमध्ये पसरलेले आहे, ज्यामध्ये स्वतंत्र मजले, व्यावसायिक जागा आणि प्लॉटेड डेव्हलपमेंट अंतर्गत औद्योगिक IT ITeS office स्पेसचा समावेश आहे. या प्रकल्पात औद्योगिक भूखंडही उपलब्ध आहे. 20 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान सुमारे 10 दिवसाच्या कालावधीत आम्ही त्या एकाच प्रकल्पातून सुमारे 2300 कोटीची विक्री केली. या प्रकल्पाचे दोन प्रमुख घटक आहेत: प्रीमियम मजल्याच्या स्वरूपात मध्यम उत्पन्न गृहनिर्माण, ज्यामध्ये आम्ही सुमारे 10 दिवसाच्या कालावधीत सुमारे 1300 कोटीपेक्षा जास्त विक्री नोंदवली. श्री रजत कथुरिया, मुख्य कार्यकारी अधिकारी, सिग्नेचर ग्लोबल लिमिटेड ने त्यांच्या Q2 FY25 निकालानंतर कमाई कॉल दरम्यान सांगितले. सिग्नेचर ग्लोबलचे मासिक विक्री लक्ष्य. गुरुग्रामस्थित रिअल इस्टेट कंपनी गेल्या 9 महिन्यापासून दर महिन्याला 1000 कोटी रुपयांच्या मालमत्तेची विक्री करत आहे. आम्ही आता पहिल्या 6 महिन्यात जवळपास 5900 कोटी रुपयांची विक्री केली आहे आणि तो एक प्रकारचा सातत्यपूर्ण ट्रेंड आहे. जानेवारी सप्टेंबर 2024 दरम्यान आम्ही डिलक्स DXP, titanium SPR आणि Daxin Vistas लॉन्च केले आहेत आणि 9 महिन्याच्या आधारावर आम्ही 9000 कोटी रुपयांची विक्री आरामात पार केली आहे, ज्याचा मासिक रन रेट रुपये 1000 कोटीहून अधिक आहे, कंपनीने कॉल दरम्यान माहिती दिली. सिग्नेचर ग्लोबल लिमिटेड विक्री कामगिरी. NSE BSE listed realty डेव्हलपरने गेल्या काही तिमाहीत अभूतपूर्व कामगिरी नोंदवली आहे. H1 FY25 मध्ये कंपनीने H1 FY24 मध्ये रुपये 1860 कोटींच्या तुलनेत रुपये 5900 कोटींचे प्री सेल नंबर नोंदवले आहेत. त्यामुळे 217% वाढ नोंदवली आहे. सिग्नेचर ग्लोबलने Q2 FY25 मध्ये 4.15 कोटी रुपयांचा नफा नोंदवला आहे, तर Q2 FY24 मध्ये रुपये 19.92 कोटीचा तोटा झाला आहे. सिग्नेचर ग्लोबल लिमिटेड नवीन लॉन्च. मार्च 2024 मध्ये सिग्नेचर ग्लोबलने प्रीमियम हाऊसिंग सेगमेंटमध्ये यशस्वीपणे पाऊल टाकले आणि त्याचा पहिला group housing project Deluxe DXP launch केला, ज्याला खरेदीदाराकडून जबरदस्त प्रतिसाद मिळाला. सेक्टर 37D गुरुग्राममध्ये 16.65 एकरमध्ये पसरलेले डीलक्स DXP 8 टॉवरमध्ये अंदाजे 1000 युनिट्स ऑफर करते. डीलक्स DXP च्या यशानंतर कंपनीने चालू आर्थिक वर्षाच्या जून तिमाहीत आपला दुसरा समूह गृहनिर्माण प्रकल्प टायटॅनियम SPR सादर केला, जो 14 एकरवर पसरलेला आहे. सप्टेंबर तिमाहीपर्यंत या प्रकल्पाने 3000 कोटी रुपयांची विक्री केली आहे.